हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे ते खूप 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 आनंदी आणि एकदम सुखाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझे जे आहे तुम्हाला सांगते कामं वगैरे जे आहेत आता पूर्ण आवरलेले आहेत. तर सकाळी मी काय केलं आहे किंवा काही नाही, तर पुढं व्हिडिओमध्ये कंटिन्यू पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की आजचा माझा दिवस आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू, आजचा माझा दिवस आहे तो खूप खूप आनंदाचा आहे. खरं सांगायचं म्हणजे काही काही क्षण असे भेटतात की खूप आनंदाचे असतात, तसंच आहे आज माझं पण. असं चला तर सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ. तर असं चाललेलं आहे. आणि माहिती आहे तुम्हाला, काही काही गोष्टी आपण विचारही करत नाही आणि नकळत आपल्या हातातून घडल्या जातात किंवा ती देवाचीच इच्छा असते की हां आज असं असं होणार आहे किंवा हे आहे. <laughs> तर असंच आहे. असं चला, इकडे जे आहे तर मुलगा आलेला आहे स्कूलमधून, आराम करत आहे. असं चाललेलं आहे. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि माझा आनंद हे आज माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. <laughs> तर इकडे पहा, माझा जे आहे ते स्वयंपाक वगैरे झालेला आहे बरं का, तुम्हाला सांगते. आणि हे भांडे आता ठेवलेले आहेत. इकडे बघा, पोळ्या हे करून झालेले आहेत, तर झाकून ठेवल्यात आणि काय डब्यात घालून ठेवायचे हो करते. आणि आज मी जे आहे ना तुम्हाला सांगते, तर बघा डबे भरून दिलेले आहेत बरं का. मिस्टरांचा झालेला आहे, शिमला मिरचीची भाजी करून दिली, काय करू सांगा. आणि मुलगा खात नाही शिमला मिरचीची भाजी, त्यामुळे जे आहे ते त्याला बटाट्याची करून दिली ना. आता पहा इथला राडा असा आहे. आता हे इथला तर आहेच आहे असं, इकडे बघा खालचा पण. चला हे जे आहे तर आता आवरायचं आहे. आणि इकडे जे आहे तर बघा आताशी बाळाची झोप झालेली आहे, तर त्यामुळे जे आहे तिथं कपडे वगैरे पण आवरायचे राहिलेले आहेत. इथं तेवढाच आहे पहा, हे बघा इथं एवढाच आहे. आणि बाळ आतून ओरडत आहे. इकडचं पण आवरायचं राहिलेलं आहे, इथल्या कपड्याच्या घड्या घालायच्या राहिलेल्या आहेत, मान्यवरचं आवरायचं राहिलेलं आहे आणि माझ्या स्वतःचं तर तुम्ही काही विचारूच नका. असं चाललेलं आहे. फक्त झालेला आहे मिस्टरांचा डब्बा आणि मुलाचं स्कूलमध्ये गेलेला आहे मुलगा पण. आणि आता चालला आहे माझं एवढा सारा आवरायचा आहे आणि हिला पण शेवटी स्कूलमध्ये घेऊन जायचं आहे. असं चला तर हिला जे आहे ते आता चहा करून द्यायचा आहे. हिचा उठलं की त्याचा असं आणि बाहेरचा खटखट आवाज येतो आहे बरं का, काम चालू आहे त्यामुळे असं. आणि रोजचं तेच आहे, कारण की मला जे आहे ते पोळ्या पण डब्यामध्ये घालून ठेवायच्या राहिलेल्या आहेत बरं का. कारण की मग काय होतं माहिती का, डब्यात जर का घातलं असं जर का ठेवलं तर कडक होतात आणि डब्यामध्ये ठेवलं ना की एकदम मऊ राहतात, असं आहे. आणि आज थोड्याशे जे इथं एक्स्ट्रा झालेले आहेत माझ्याकडून, काय करणार. तुमच्याशी बोलत बोलत हिला पण चहा करून देते आणि त्यानंतर जे आहे तुम्हाला तिथं दाखवलेलं आहे कपड्याच्या घड्या. आणि उठली जशी उठली तशी मोबाईल बघत होते. असं चला पाहू द्या, तिला नंतर दिवसभर जे आहे तर टायमिंग काही भेटत नाही असं आहे. आणि आज त्यांच्या दाजींचे कपडे आहेत वाटतं धुईला. तुमच्या दाजीने आज खूप खराब कपडे करून आणलेले आहेत पहा, काय लावून आणले काय माहिती. ते बोलले की तिथं कलर चालू होता आणि त्या कलरच्या तिथं आम्ही उभा राहिलेलो होतो, तर तिथं खाली पाणी होतं, मग ते उडल्या गेले की काय झालं काय माहिती, काय सांगितले त्यांनी मला नाही माहिती. पण ते म्हणले की माझे पॅन्ट जे आहे ते पूर्ण खराब झाला. म्हणलं होऊ द्या असो, चला तर धुवून टाकताय, काय काम नाही आता निघेल.
मोरपंखी.
ये तो हमारा क्या है बेटा?
मोरपंखी.
मोरपंख, मोरपंख आहे तो. पाय बघा तोंडात. अगं, टावेल घे आणि तोंड पुसून घे. चल, मी चहा करून देते. असं चल. पण खूप नटखट आहे बरं का.
तोंडात साबण गेली.
डोल्यात शाबण गेली. बापले, धुवा धुवा धुवा, जा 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 जा. डोल्यात शाबण गेली.
नाही ग, धुतल्याला नाही हात गेला.
देवपूजाचं राहिलं आहे बरं का, देवपूजा पण करायची तुम्हाला सांगते. आणि आता वाजलेली आहेत 8:45. ही आज थोडीशी लवकर उठलेली आहे आणि ती स्वतःला मोरपंखी म्हणते. तर थंडी लागत आहे म्हणून जे आहे.
मोरपंखी नीचे गिरती.
हा, मोरपंखी नीचे गेले. तर दार बंद आहे बरं का आमचा. असं चला, काय करणार. झाले, घेतला मोबाईल. पिल्या, अभ्यास आला आहे बरं का. मॅडमनी रात्री 10 वाजता पाठवला आहे. तुला माहीत आहे का? पिल्या, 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 पिल्या. हे आमच्या दोघीची फक्त एक नटखटपणा आहे बरं का, बाकी काही नाही.
म्हणजे पप्पा.
कसं असते?
पिल्या, पिल्या, पिल्या.
तिने ओरडले म्हणजे तिने ओरडून दिली की तिला तसंच करायचं. ती गडबडीने बघते मग मम्मी अशी करते.
आ?
हो, झाला ना तू आता अभ्यास?
ही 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 नाही नाही.
बघू कुठला. तसं नसते ते.
अगं, सगळ्या पोरी घेऊन येतात.
सगळ्या पोरी घेऊन येतात, पण ते तसं नसतंय, माहिती का तुला?
नाही नाही
वरी चढून नसतंय ग पिल्ल्या, नसते ना.
मम्मा.
तुला तुला सांगितलं कळते ना, समजते ना?
आता मला अगं अगं हे लावू दे ना पायाला, म्हणून तर पायावर करते ते मी.
अगं, पायाला नसते ग माझी मैना, फक्त इथं असते आणि हाताला असते ग, पायाला नसते.
जाऊ दे, क्यूट दिसतील माझे पाय. आ, नको ना विचारू केसा. काय सांगू, उचलत नको जाऊस माझे केस.
नाही उचलते धर.
नको विसरूस पण. दुखते ना ते बाई. अंड झाले का मी? अंड अंड अंड.
धर. थांब ना.
कोंबडी का प्यारा प्यारा अंडा है हम. आप कौन हो?
मैं अम्मी हूँ उसकी, उस कोंबड़ी की बच्ची की.
किसकी? हैं? हम कोंबड़ी के बच्चे हैं.
क्यों, आपको समझ में नहीं आता क्या?
हे जर काढलं मम्मी, हे हे वरच.
कोणचं? नसते काढायचं, राहू दे, चल दे ठेवू, नाटक नको करू.
मम्मा, तोंडाला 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 लागलं.
जास्त नसते लावायचं.
अगं बाई, सगळं केसालाच लावून टाकतोस. मी हातालाही लावा लागते ना गो. माझ्या हात क्यूट कर, बघ ना कशा रेषा पडतात ते, फुलतात ते माझे हात.
लाव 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 लवकर.
एवढा टाइम नाही माझा, अजून अभ्यास उरकायचा आहे.
अभ्यास काय, मग उरकून घे तोपर्यंत.
उरकते की मग.
मेकअप बी नुसती करत होते.
बाळा, डब्याला काय देऊ सांग?
काय काय?
हे चपाती आणि हे अगं मेकअप
ना.
नुसतं का पिलं तर लय छान दिसते ते.
नको गं. अगं खरं नको ना मम्मी. अगं नुसतं तोंड धुवा लागतंय. अगं तोंड तोंड धुवा लागते ग.
समजतं ना तुला? नुसतं रे पिल्ल्या.
अगं तोंड धुत आम्ही गेल्या गेल्या.
तिथं धु, मला कॅमेरा चालू आहे.
अरे आधी तर मी गोरी आहे आणि अजून कशाला पावडर लावते मी काय काही का?
एकदम भारी दिसते.
छोटा छोटा बुटकू बुटकू चला इलू इलू चला.
अरे पिल्ल्या, अरे नको नको, बघ छान झालंय का नाही? छान झालंय का नाही? बघ किती भारी दिसते बघ. हे का छान छान. आमच्या मायलेकीच्या गप्पा चालू आहे. आता मी भरून घेते तिला डब्बा. तर असं चाललेला डबा वगैरे आवरलेला आहे बरं का. आता मी जे आहे ते तिला स्कूलमध्ये घेऊन जाईल. आणि तुम्हाला सांगू का, बाटली कुठं ठेवली की बघा, तिनं काल स्कूलमध्ये ठेवून जशी आली काय तशी एकही वस्तू जी आहे ते जागेवर ठेवत नाही. आणि जसं जसा टायमिंग होईल ना तसं तसं काही ना काहीतरी आता दुकानला जाऊन बसली, तिलाच खायला आणायचं आणि मी शोधते आहे असं. चला तर मी आता अगोदर जे आहे तर तिला स्कूलमधून सोडून येईन आणि स्वतःचं पण थोडंसं मेकअप करायचं राहिलेलं आहे, तर आता करून घेईन. कारण की काय होतं माहिती का, खूप सारं. आणि बघा पाणी आलं होतं तर पाणी पण भरून घेतलं. निघायच्या टायमिंगला जे आहे तर पाणी आलं होतं, फिल्टरचं पाणी असते बरं का येतं. तर असं आहे. आणि इकडे बघा भांडे वगैरे लावलेले आहेत. बऱ्याच गोष्टी ज्या आहेत तर तिकडून आल्यास तरी करत असं. चला तर.